दुपारच्या जेवणाला मस्त गरमागरम varan bhat आणि सोबत मसालेदार भाजी असेल तर जेवणाची चव अजूनच वाढते. तर तेच तेच जेवण खाऊन जर तुम्ही बोर झाला असाल तर ही रेसिपी आहे फक्त तुमच्यासाठी. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी अर्धा कप तुरीची डाळ घेतलेली आहे. मी नेहमी वरणासाठी मिक्स डाळीचा वापर करते. पाव कप यामध्ये मुगाची डाळ आणि पाव कप मी यामध्ये मसुराची डाळ घातलेली आहे. आता हे स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर ही डाळ मी कुकरमध्ये शिजण्यासाठी लावत आहे. तर यामध्ये मी दोन ग्लास पाणी घालते आणि पाव चमचा हळद घालून घेते आणि कुकरला आपल्याला तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मी मिक्स डाळी यामुळे वापरते, एकतर आपल्या वरणाची चव खूप छान वाढते आणि सोबतच आपल्याला एकत्र सगळ्या डाळी खाण्यात येतात आणि तुम्हाला माहीतच आहे की डाळीमध्ये खूप सारं प्रोटीन असतं. डाळ शिजत आहे तोपर्यंत डाळीला फोडणी द्यायचं साहित्य आपण बनवून घेऊया. इथे मी कांदा टोमॅटो बारीक चिरून घेत आहे. त्यासोबत एक हिरवी मिरची घेतलेली आहे, त्याचे उभे काप करून घेणार आहे. कढीपत्ता घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि अद्रक आणि लसूण घेतलेला आहे. अद्रक आणि लसूण पण आपल्याला बारीक असा कापून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही ठेचून पण घेऊ शकता. आता हे सगळं साहित्य आपण चिरून बाजूला ठेवून देऊया. आपल्या नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी डाळ मी इथे बनवत आहे. तर इथे डाळ पण शिजून झालेली आहे. कुकर आपण थंड होण्यासाठी ठेवूया, तोपर्यंत आपण फोडणी घालूया. इथे गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये मी दोन चमचे तेल घालते. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालून घेते. पाव चमचा हिंग घालायचे. त्यानंतर कापून घेतलेला अद्रक आणि लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता सोबत आपण जो कांदा कापून घेतलेला होता तो घालून घ्यायचा आहे आणि कांदा तेलामध्ये छान असा परतवून घ्यायचा आहे. कांदा छान परतला की त्यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो घातल्यानंतर लगेचच आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे, थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. मीठ घातल्यामुळे टोमॅटो जो तेलामध्ये लवकर भाजला जातो. आता हे सगळं भाजलं की यामध्ये मी एक चमचा sambar मसाला घातलेला आहे. तर हा मसाला पण तेलामध्ये छान असा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. हा मसाला छान परतला की यामध्ये आपली शिजलेली डाळ घालून घ्यायची आहे. डाळ तुम्ही हवं तर रवीने फेटून घेऊ शकता किंवा चमच्याने नुसती फिरवली तरी सुद्धा डाळ छान अशी बारीक होते. आता या मसाल्यामध्ये आपण डाळ घालून घेऊया. तुम्हाला किती घट्टसर हवी त्याप्रमाणे यामध्ये पाणी तुम्ही घालू शकता. पण जेव्हा आपण डाळ भात बनवत असतो त्यामध्ये डाळ ही थोडीशी घट्टसर असेल तर डाळ भात खाण्याची चव अजूनच जास्त वाढते. तर यामध्ये मी अगदी थोडंसं अजून पाणी घातलेलं आहे. मीठ आपण सुरुवातीला घातलेलं आहे, इथे तुम्ही चव घेऊनच मीठ घालू शकता.
तर वरणाला मस्त अशी दोन ते तीन मिनिट आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. गॅसची फ्लेम इथे तुम्ही एकदम स्लो ठेवा. आता वरतून मी थोडीशी कोथिंबीर घालते आणि आपलं हे वरण तयार आहे. आता वरण बनवून तयार आहे. आता आपण भेंडीची भाजी बनवणार आहे. तर इथे भेंडी मी स्वच्छ धुवून कपड्याने पुसून घेतलेले आहे. त्यानंतर मी अशा प्रकारे याचे काप करून घेते. तुम्हाला आवडतील त्याप्रमाणे तुम्ही भेंडीचे काप करून घेऊ शकता, पण या पद्धतीमध्ये भेंडीला छान असा मसाला कोट होतो. आता गॅसवरती मी एक पॅन ठेवला, त्यामध्ये मी चार चमचे तेल घालते. तेल गरम झालं की यामध्ये मी थोडीशी मोहरी घालते, थोडेसे जिरे घालून घेते. त्यानंतर तेलामध्ये आपल्याला भेंडी घालून घ्यायची आहे आणि तेलामध्ये भेंडी छान अशी परतवून घ्यायची आहे. तर त्या अगोदर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि भेंडी छान अशी तेलामध्ये परतवून घेऊया. तुम्ही जेवढी जास्त भेंडी तेलामध्ये परतवून घ्याल तेवढीच आपली भेंडी छान होते आणि पटकन सुद्धा शिजली जाते. आता भेंडी छान तेलामध्ये परतली की यामध्ये मसाले घालूया. इथे मी पाव चमचा हळद घालते, पाव चमचा यामध्ये मी धनेपूड घालते, पाव चमचा यामध्ये मी सब्जी मसाला घालून घेते आणि अर्धा चमचा यामध्ये मी चाट मसाला घातलेला आहे, एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. चाट मसाल्यामुळे आपल्या भेंडीची चव खूप छान वाढते. आता यामध्ये आपल्याला फक्त एक चमचा शेंगदाण्याचं पीठ घालायचं आहे, ज्यामुळे आपला मसाला छान असा भेंडीला कोट होण्यास मदत होईल. खूप जास्त शेंगदाण्याच्या पिठाचा वापर करायचा नाही. आता भेंडीची भा-, भाजी आपल्याला एक पाच मिनिट शिजायला ठेवायची आहे. तर पाच मिनिटानंतर तुम्ही इथे पाहू शकता कलर सुद्धा खूप छान येतो आणि चवीला सुद्धा ही मसाला भेंडी अगदी अप्रतिम लागते. तर भाजी पण आपली बनवून तयार आहे. तर आता आपण जिरा राईस बनवून घेऊया. त्यासाठी मी एक ग्लास बासमती तांदूळ घेतलेला आहे. ग्लासाने किंवा वाटीनेच याचं प्रमाण मोजून घ्या. तर आता हा तांदूळ आपल्याला स्वच्छ दोन वेळा धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर या तांदळाच्या दीड पट आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर एक ग्लास तांदूळ होते त्यासाठी मी दीड ग्लास पाणी घातलेलं आहे आणि हे पाच मिनिट आपल्याला असंच भिजत ठेवायचं आहे. पाच मिनिटानंतर यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, एक चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत आणि कुकरचं झाकण लावून गॅसच्या हाय फ्लेमवरती आपल्याला कुकरच्या फक्त दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्यांमध्ये हा भात मस्त असा फुलतो आणि छान शिजून तयार होतो. तर दोन शिट्ट्यानंतर गॅस बंद करा आणि कुकर पूर्ण थंड होऊ द्या. कुकर पूर्ण थंड झाला की आपण इथे काढून घेऊया आणि तुम्ही इथे पाहू शकता मस्त असा भात फुललेला आहे. तुमच्या घरी जर पाहुणे आलेले असतील आणि तुम्हाला पटकन असा जिरा राईस बनवायचा असेल तर तुम्ही या पद्धतीने बनवू शकता. तुमचा बासमती तांदूळ एकदम छान फुलेल आणि कधीही तुमचा भात इथे फसणार नाही, खूप जास्त चिकट होणार नाही, खूप जास्त मोकळा पण होणार नाही. अगदी मऊसद असा हा बासमती तांदळाचा जिरा राईस बनवून पटकन तयार होईल.
तर याच ठिकाणी थोडंसं तुम्ही एक चमचा तूप वापरू शकता, अजून या भाताची चव छान वाढते. तर आपलं सगळं काही तयार आहे. आता मी ताट लावायला घेते. तर इथे आपलं वरण पण बनवून झालेलं आहे. छान असं गरमागरम सगळं आपल्याला सर्व करायचं आहे आणि गरमागरम मस्त असं जेवण करायचं आहे. तर दुपारच्या जेवणामध्ये varan bhat असेल तर आपल्या जेवणाची चव खूप जास्त वाढते आणि मस्त आपलं पोट भरून होतं. तर तुम्ही इथे पाहू शकता मी भात वाढत आहे तर मस्त असा सुटा सुटा मोकळा मोकळा झालेला आहे. तर गरमागरम भात, गरमागरम वरण, त्यासोबत मसालेदार भेंडी आणि सोबत मी मसाला ताकसुद्धा बनवलेला आहे. आणि दुपारच्या जेवणाच्या सोबत सलाड तर झालंच पाहिजे. तर अशा पद्धतीची ही थाळी बनवून तुम्ही दुपारच्या जेवणाला सर्व करू शकता. खूप मस्त होते आणि खूप झटपट बनवून तयार होते. रोजच्या रोज चपाती किंवा भाकरी बनवण्याचा तुम्हाला कंटाळा आला असेल तर एखाद दिवशी तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच हे सगळं काही आवडेल आणि सगळं काही खूप जास्त रुचकर होतं. तुम्ही अशा पद्धतीने नक्की बनवा. तुमचं जेवण कसं झालं होतं ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, अशाच नवनवीन रेसिपींसाठी तुम्ही आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. तुम्हाला अशा प्रकारच्या रेसिपी पाहायला आवडतील का ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन रेसिपी घेऊन येत जाईल. चला तर मग नवीन व्हिडिओत नवीन एका रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.